चला माती आणायला पटकन. मातीशिवाय
आपण माती आणायला चाललो तर त्याच्याशिवाय लेपके लावतायत,
तर मातीशिवाय आपलं काम होणार नाहीये.
म्हणून आपण माती घेऊन चाललो, म्हणजे माती घ्यायला चाललो. हे हा जो प्रज्वल दिसू राहिला तुम्हाला, तो त्याच्या वावरात चाललो आपण माती घ्यायला. त्याच्या वावरात पेरेल नाही आहे म्हणते, म्हणून आपण चाललो. अतिशय
आम्हाला शेतीचीही तेवढीच काळजी आहे, ज्यामुळं जिथं पेरेल नाही अशा शेतामध्ये आम्ही माती आणायला जात आहे.
तुम्हाला माहित असेल तर इथं प्रज्वलच्या वाडीत झोका पण आहे.
वाव,
चला दाखवतो.
चलो
तो चलते हैं गाइस, सीधे देखते हैं फाड़ने. इकडे या, ठीक आहे. इकडे हे जो आहेत की नाही, हे दोन कोंबड्या आहेत. असं आनंदीनं म्हटलेलं आहे. हे आनंदी आहे, हिनं म्हटलेलं आहे.
दोन कोंबड्या दोन कोंबड्या पाहिजे.
हे आहे का आता ती भांडणं चालू आहे, डब्ल्यू डब्ल्यू चालू आहे.
एक आधी शेण टाकायचं, थोडीशी माती टाकायची, त्याच्यात थोडस पाणी टाकून एक कपडा घ्यायचं, असं ते फिरवायचं आणि त्या कपड्यानं असं सारवायचं.
चला पाण्याची हे बघा बरं व्यवस्था.
ते स्वरा अदितीला बोलवायला गेली.
बर, पाण्याची व्यवस्था बघा. चला आणली आणली.
पाण्याची व्यवस्था आणली. काय करू आता सर?
सारवायचं आहे
हा, मग पाणी घ्यायचे नाही, पाणी आणलं.
तर याच्यात माती टाकू का आता?
हो, ते पाणी शिपणाचे ना आधी ते शेणाचं ते
सर
आणली मग
ए मग
माझी याच्यात बकरीत पाणी आहे.
पाणी टाकू, माती टाकू याच्यात?
थांबा, मी बी हेल्प करतो.
थांब ना रे,
कुठच्या तर माती
ते माझ्या
वरतले याले म्हटलं ना ते आण म्हणून.
तिकडे नको टाकू रे प्रज्वल.
ते ते ते
हे पहा, असं पूर्ण कालवून जसं आपण उंडा कांदा कालवतो घरी, तशीच ही पद्धत आहे. आणि ही पद्धत काही तुमच्या शाळेत शिकवल्या जात
नाही.
नाही.
नाही आणि याची असते आपल्याला गरज.
हं.
कधी बी.
म्हणजे गर गरजेचंच आपल्याला शिकवलं जात नाही. सांगा कसं भागीन आपलं. ए पाणी टाक.
हे पाणी डाल रही.
अजून टाकू माती?
बस होते, बस होते.
बस.
बर, मी करून पाहतो.
कपडा बाई.
माती टाकलं याच्यात.
सर याची किडा नाही सर याची किडा नाही.
आणखी एक मग्गा घेऊन ये बरं.
आपल्या
बस. अच्छा, आत्ता आली खरी आयडिया की असं आहे ते.
ते असं ते खाली लावून राहिले ना सर.
खाली राहावं लागते.
खाली लावायची आहे ना आपल्याला.
खाली लावावं लागते ना मग त्यावेळेस तर म्हणतात ते.
नाही, ते तेलही लावा लागते ना, ते आपलं शेद्र गिद्र की नाही.
खाली राहावं लागते आणि खाली राहावं लागते.
दोन्ही कामं करत
आपलं शेण आपलं जास्त पाहिजेत ना सर.
तसं पाय तसं काय पाहिजे.
आपलं सर आपलं
नाही, माती आहे ना, माती आहे ना.
त्याच्यापेक्षा थोडंसं लहान पाहिजे.
शेण जास्त पाहिजे.
शेण जास्त आहेच नाही, आता नाही पाहिजे. लागलं तर माती लागली असती आपल्याला.
लागते माहिती इथं समजा.
इथपर्यंत द्यावं लागते ना.
हो हो, बस तेवढंच. बस लावतो आजी आता आम्ही. आजी बस
हं.
आजी लावतो.
बस बस बस.
Thank you thank you आजी.
तुम्ही आता हात धुवून घ्या.
धन्यवाद आजी.
आजीचं नाव काय आहे आजी तुमचं?
धन्यवाद.
माय नाव निर्मला.
निर्मला आजीनं आपल्याला आज शिकवलं की शेणाने कसं सारवत असतात आणि शेण सारवण्यासाठी कसं बनवत असतात.
निर्मला आजी. चेतन चेतन चेतन.
हम्म चला, कोणा कोणाला अलर्जी आहे त्यांना हात भरवा बरं.
कोणा कोणाला अलर्जी येते ना, हात भरवा.
हो.
मला अलर्जी नाही, मी नाही भरवत.
मला नाही भरव, मला भरायला बी मी तर भरवलो बा.
हा ना.
भरव बे- आधी ते तू बी भरावं लागते. मी फक्त माझी टाकून फक्त पाणी टाकत जाय म्हणजे आम्ही लावतो.
हा ना.
चल.
खरं मग हात भरला टाकाच लागते.
जाऊ द्या आजीला.
छान.
आजीला जाऊ द्या रे, सरकार आहे, सरकार आहे.
सर
आजीला जाऊ द्या.
आजीने खूप मदत केली आपली.
याच्यात ज- जरा जरा पाणी टाकायचं.
सांगितलं.
हा हा, बापा वा, काय मस्त उंडा भिजवला तसं आजी त्या.
हा,
हट रे बाळा.
पोळ्या
राहिलं तर एक फेरी उद्या केलं जाते काही एवढ्या शेणात तेवढं होत नाही.
अरे एवढं सणाच होते ते ते बी लय झालं. हे पूर पुरं पाणी याचं पुरं पाणी करावं लागते.
बस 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 बस.
हा.
पाणी केलं आणि
अजून टाका लागते आजी.
नाही, आता नको टाकू.
हे टाकू काय नाही जे काढून
मग कुठे आहे तू मग्गा आहे?
माती कमी पडते आता. इकडे प्रश्न असं इकडून ये म्हणजे इकडून बरोबर टाकते. टाकू का पुरे?
विधित आणखी एक मग गांजा
राजे.
पहिले टाकू.
कधी कधी पण टाकायचं.
तर आता हे आम्हाला मॅड करायला आले.
पहिले
हम्म.
असं.
हा, टाका.
मग जमत नाही म्हणून इंग्लिश.
यांनी इंग्लिश नाही जमत.
हा.
व्हिडिओ चालू आहे तुमचा.
याले लावून असं.
नाही ना रे, सर्च चालू आहे.
नाही नाही, इथं याचा काढला ना.
माती ठिकाणी सुधे गोटे तर हे उकरत नाही, रोजच्या रोज घ्यायला पुरत नाही बाया.
नाही नाही याची हे बघ, एकदा फक्त पहिल्यांदा भर जाईल, दुसऱ्यांदा काहीच भर नाही कमी माहिती का? एक पोतीला फिरवायचा मग पांढऱ्याचा पांढऱ्याचा.
तसं नाही, पोतीला तर फिरवायचं तर फिरवल्या जाते, पण ते आता रोजचा आणि एका दिवसाचा फरक पडतो ना.
हा, रोजच्या रोज. हम्म. आपण राहिलो होतो आता. हा, कसं ठेवलं होतं इथं?
हे तस तसंच आहे का नाही? तसं हे हे सगळं असं घेऊन घ्या. उद्या मी तुम्हाला सकाळी तुम्ही येता येसान का नाही
चल आपण आजी करू लागू, चला या.
आम्हीच याच टाइम आहे आमच्या.
याच टाइम देतो, मग उद्या तुम्हाला मी सारून देईन. हां, टेन्शन नका घेऊ.
ठीक आहे ना.
माया काढला का रे?
हम्म.
वा वा.
अरे वा,
हा, मग तुम्ही करणार ना?
चालूच आहे ना, चालूच आहे.
चालूच आहे का?
हो.
हा,
चालली मग मी.
<laughs>
मग मी करतो.
बघितलं तुम्ही, आजीने आम्हाला सारवण्यास मदत केली आणि दादा सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. पण आज आपल्या या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जी मुलं शिकलेली आहे, ही जी इथं उभी आहे, त्यांना वाटून राहिली सरम की हे आम्ही कसं काय करू.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
तर शिक्षण व्यवस्थेनं आमच्यासोबत जर काही वाईट केलं असेल तर आमच्या मातीपासून आम्हाला दूर केलं आणि या गोष्टीले कुठेतरी चूक झालेली आहे हे ओळखूनच आपण सुरू करतोय आनंदशाळा, की आपली मुलं पुनश्च एकदा आपल्याच मातीशी जुळल्या गेली पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलांना शेती शिक्षण देणं म्हणजे खरं शिक्षण आहे. त्यांना त्यांच्या घरच्या बिझनेस सोबत आधी जोडा. त्यांना तुम्ही शेतीपासून आणि मातीपासून दूर करता आणि मग म्हणता की शेतकऱ्याला शेती जमत नाही. आम्हाला आमच्या ज्ञानापासून वंचित ठेवून तुम्ही आमच्यावरच अन्याय करता आणि मग आम्हालाच तुम्ही दोष देता. हा दोष कुठेतरी तुम्हीही ओळखा आणि मातीशी पुन्हा जुळण्यासाठी आमच्याही सोबत जुळा. आनंदशाळा.
तिचे
आ बाई, हे पाहा ना किती चिकट होऊन, हे पाहा ना किती चिकट झालं उलट गद.
वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा चला भरा हात, भरवा जराशे.
हे हे
भरले सगळे एवढे मोठे.
वा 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 वा,
स्वरानं पाहिलं, स्वरानं काय केले?
आहा.
काही
अगं माय माय माय.
तुमचं भविष्य लय उज्ज्वल आहे गळ्या मातीत हात घातल्यानं. हा
सर, हे पाय ना, उलट पाणी तरी टाका, पाणी टाकतो
तुमचं बी सर मग नाही घातले मग.
टाका टाका, पाणी टाक ग, पाणी टाक ग बाळा.
तेव्हा म्हणता माती टाकतात.
हा?
टाकते.
टाक आणखी, टाक आणखी.
घे, चल घे. एक दोन तीन चार चौघ नाही फक्त माती.
वा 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 वा.
पूर्ण अंगावर येऊन आलो.
हा आमचा गोरा कुंभार. हा चल दे, व्हेरी गुड. अजून कोणाला पाय भरवायचे भरवा.
काय आनंदी वाटतं, ते हात खराब होते.
कोणाला पेपा म्हशी बनायचा या लवकर.
ते पण म्हणजे म्हणजे
ते माती आपण कामी आणू.
चलो डालो डालो, पाणी डालो पुरा.
आम्ही एवढे हे आम्ही एक शिव्या ऐकलं नव्हतं सर.
सरळ ते पाणी कामी आण, माती कामी येणार आहे ना.
म्हणजे रे
पाणी आण रे, पाणी आणायला गेलं कोणी?
माझ्यावर आहे पाणी.
नाही नाही काही नाही, काही नाही लावून.
बकेट नेली.
बकेट. जा.
कोणा?